लहान असताना मी माझ्या शरीरावर खूप अत्याचार केले होते. अरे बापरे, तुम्हाला जाणीव असेलच की म्हातारपण कसे असू शकते. खूपच त्रासदायक. तुम्हाला काही ना काही त्रास होईल. एखाद्या दिवशी तुमच्या जिभेची समस्या, कधी तुमच्या दाताची समस्या, कदाचित कधी तुमच्या पाठीची समस्या, कधी गॅसची समस्या, तर कधी दृष्टीदोष आणि तुम्हाला माहिती असतील अशा सर्व प्रकारच्या समस्यांची मोठी यादी आहे. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना सल्ला देतो की तुम्ही तरुण असतानाच तुमच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. तरुण वयात थोडीशी जरी शारीरिक दुखापत झाली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुम्ही म्हातारे झाल्यावर तिचा प्रभाव नंतर कित्येक पटीने वाढेल. ज्या समस्या तुम्हाला तरुण असताना छोट्या वाटतात त्या सर्व समस्या तुम्ही मोठे झाल्यावर मोठ्या होतात. त्यामुळे ती गोष्ट घडू देऊ नका. योग्य ते खा, नीट झोपा. या सर्व गोष्टी तुम्हाला माहीतच आहे.